नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र सरकारची एक खास योजना, ती म्हणजे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाची थेट कर्ज योजना. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, नक्की पहा. या योजनेत तुम्हाला एक लाखांपर्यंत कर्ज मिळतात, कमी व्याजदरात आणि त्यातही काही भाग अनुदानही मिळतो, म्हणजे व्यवसाय सुरू करणं आणखी सोपे. चला तर मग सुरुवात करूया. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे मागासवर्गीय समाजातील आर्थिक दुर्बल व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय किंवा स्वरोजगार सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देणे. शासनाकडून थेट कर्ज दिले जाते, म्हणजेच कोणत्याही बँकेच्या त्रासाशिवाय कर्ज तुमच्या नावावर येते. या योजनेमध्ये किती कर्ज मिळते? या योजनेत जास्तीत जास्त एक लाख रुपयेपर्यंत कर्ज मिळते. त्यापैकी पंच्याऐंशी हजार हे महामंडळाकडून मिळतात आणि ज्यात दहा हजार अनुदान मिळते. बाकी पाच हजार तुमचा स्वतःचा वाटा असतो. कर्जाची परतफेड छत्तीस महिन्यात म्हणजेच तीन वर्षात करावी लागते. व्याजदर फक्त चार टक्के वार्षिक, म्हणजे खूपच कमी आहे. ही योजना फक्त मागासवर्गीय समाजातील आर्थिक दुर्बल नागरिकांसाठी आहे. तुमच्याकडे जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आणि महाराष्ट्र निवासी पुरावा असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न साधारण अडीच लाखच्या आत असावे. या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा? अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. M P B C D C dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जा. डिरेक्ट फायनान्स स्कीम निवडा. ऑनलाईन नोंदणी करा आणि तुमचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. नंतर तुमच्या अर्जाची प्रिंट काढून तुमच्या जिल्हा कार्यालयात जमा करा. या योजनेमध्ये साधारण लागणारी कागदपत्रे लागतात: जात व उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, व्यवसाय आराखडा, राहण्याचा व व्यवसायाचा पुरावा आणि पासपोर्ट फोटो. सर्व अर्ज फक्त अधिकृत वेबसाईटवर किंवा जिल्हा कार्यालयातच सादर करा. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही योजना एक सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी DIGITAL MAULI ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.